नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil येत्या सतरा तारखेला उपोषणाला बसत आहेत. आधी ते एकोणतीस तारखेला बसणार होते. त्यांनी तारीख का बदलली? मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री येत आहेत औरंगाबादमध्ये, त्यामुळे पाटलाने तारीख बदलली का कळायला कारण नाही. परंतु परंतु जरांगे पाटलांनी आपलं उपोषण थोडं आधी सुरू केलं आहे. का सुरू केलं हे कळायला मार्ग आहे. विधानसभा निवडणूक तर अजून नोव्हेंबर एंडमध्ये होईल. तर आता जरांगे पाटलांनी आपलं उपोषण दहा दिवसाआधी का घेतलं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत म्हणून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले का, बसणार आहेत का? पत्रकारांनी जरांगे पाटलांना हा प्रश्न विचारला. ते म्हणाले की बाबा मी असं कोणाला विचारून असं बसत नसतो. ठीक आहे, जरांगे पाटलांचे कमिटमेंट आहे, त्यासाठी ते भिडलेत, पूर्ण जीवाची बाजी लावली त्यांनी. त्यामुळे त्यांनी तारीख ही ही घेतली की ती घेतली त्याच्यावर वाद करणं बरोबर नाही. जरांगे पूर्ण जिद्दीने भिडले आहेत की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. सरकार याबद्दल बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गप्प आहेत आणि इकडे मनोज जरांगेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर फायरिंग सुरू आहे. तर देवेंद्रचा या मागणीशी काही संबंध नाही. त्यांच्याकडे होम डिपार्टमेंट आहे, गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री, राज्याचा मुख्यमंत्री होलसोल एकनाथ शिंदे आहे. पण एकनाथ शिंदेबद्दल किंवा शिंदेच्या विरोधात जरांगे पाटील एक शब्द बोललेले नाहीत. त्यामुळेच लोक शंका घेत आहेत की हे काय म्हणजे हे कुणाचं आंदोलन आहे.
शरद पवार यांच्या विरोधातही जरांगे पाटील काही बोललेले नाहीत. त्यामुळे जरांगे पाटलांनी काही असे सिलेक्टिव्ह नेते पकडले आहेत का की त्यांच्या विरोधात बोलायचं, त्यांना हाणायचं? तर प्रश्न हा आहे की सध्या निवडणुकीचे दिवस आहेत, त्यामुळे सर्वांना सर्व ओपन आहे, वाटेल तेवढ्या शिव्या देऊन टाका, काय बोलायचं बोलून टाका. निवडणुकीची धामधूम आहे, त्यात खपून जाते सर्व. पण प्रश्न असा आहे की त्यातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण केव्हा मिळणार आहे आणि कसे मिळणार आहे हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. जरांगे पाटील सोळाच्या रात्रीपासून उपोषणाला बसत आहेत. सतराला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्यानिमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत. तो मुहूर्त जरांगे पाटलांनी पकडला असावा आणि ते आवश्यक आहे. जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री शिंदे यांची बैठक होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातून या त्यातून काही कोंडी फुटायला मदत होईल. सध्या सर्व म्हणतात आम्ही सकारात्मक आहोत, म्हणून सकारात्मक आहात मग सोल्युशन काय? सोल्युशन कोणी देत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री जर येत आहेत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने, तर मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना भेटलं पाहिजे आणि त्यांच्या शंका दूर केल्या पाहिजेत. हे आवश्यक आहे. म्हणजे जर मरा जर महायुतीला पुन्हा जर सत्तेत यायचं असेल तर जरांगेंना विश्वासात घेणं महायुतीला अत्यंत आवश्यक आहे आणि ते होतही असेल, पण ते बाहेर बोलत नसतील. जरांगे पाटील शरद पवारांकडे की एकनाथ शिंदेकडे ही चर्चा होते, त्याचं कारण हे आहे. कारण नेमकं आतमध्ये काय शिस्त शिस्त आहे हेच बाहेर मराठ्यांना कळत नाही. जरांगे पाटलांनी आता पण सहा वेळा उपोषणं केली, सहा वेळा.
हे सतत सातवं उपोषण असेल, त्यांची तब्येत नाजूक आहे, त्यांनी उपोषण करू नये असं सर्वांचं म्हणणं आहे, तरी जरांगे ठाम आहेत त्याच्यावर. तर प्रश्न आरोग्याचा आहे का माणसाच्या जीवाचा, अन्न जीवाचा आहे, नेत्याच्या जीवाचा आहे? नेताच हे समजून घेत नसेल तर मग मग अवघड काम आहे. जरांगे पाटील आपल्यासोबत रा-, राहिले तर ते हा हे सोल्युशन काढायला मदत होईल. जरांगेंनी उपोषण नाही, मैदानात यायला पाहिजे, निवडणूक लढवायला पाहिजे. आणि ही मागणी अशी आहे की या मागणीवर सरकार पलटू शकते. उपोषण हा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर पर्याय होऊ शकत नाही. तो तात्पुरता ठीक आहे, त्यांनी सहा वेळा त्याग केलाय, जी आपल्या जीवाची बाजी लावली आहे जरांगे पाटलांनी. आता जरांगे पाटलांनी मैदानात दिसलं पाहिजे आणि त्यांना रिस्पॉन्स मिळतोय. काँग्रेसचे आमदार जालन्याचे कैलास गोरंट्याल अचानक त्यांना भेटून गेले, मुंडे अचानक भेटून गेले, अब्दुल सत्तार मध्यरात्री येऊन गेले. म्हणजे हे, हे, हे काही म्हणजे यांना स्वप्न पडलं म्हणून ते आले अशातला भाग नाही, त्यांचाही स्वार्थ आहे. कारण सर्वांना आज समजलं आहे की आपल्याला निवडून यायचं असेल, सत्ता पाहिजे असेल तर एकच देव आहे, एकच देव, ओनली वन गॉड, आणि तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता निवडणुकीला अजून वेळ आहे, जसजशी निवडणूक ज-, जवळ येईल तस तशी लोक म्हणजे अंतरवाली सराटी हे पुढाऱ्यांसाठी मंदिर झालेलं असेल, सर्व पुढारी तिथं पाया पडायला येतील मनोज जरांगेंच्या, कारण कारण विषय सत्तेचा आहे आणि सत्ता ही काही जादू करू शकते. त्यामुळे जरांगे पाटलांनी थोडं सावध राहण्याचीही आवश्यकता आहे. कोण संधी साधू आहे आणि कोण सच्चा माणूस आहे, कोणाला पाठिंबा द्यायचा आणि कोणाला त्यामुळे जरांगेची ही मोठी कसोटी आहे, कारण पुढारी अनेक आश्वासन देतात, पुढं काही होत नाही. त्यामुळे लोकांची, मराठा समाजाची विश्वसनीयता टिकवायची असेल, विश्वासार्हता, तर जरांगे पाटलांनी अतिशय सावध राहण्याची आवश्यकता आहे. पुढारी येतील, पाया पडतील, बोलतील वगैरे, तो त्यांचा स्वार्थ आहे. जरांगेचं टार्गेट काही वेगळं आहे. ते टार्गेट जर गाठायचं असेल तर जरांगेंना सत्ता पाहिजे. सत्ता असेल तर आपण मोदी सरकारला काही डिक्टेट करू शकतो. सरकार सत्ता सत्ताच नसेल तर नुसते आंदोलन करून पूर्ण आयुष्य आपलं चाललं जाईल. आता आंदोलन नको, आता सत्ता पाहिजे. त्या सत्तेसाठी सर्व मराठ्यांनी सारे मतभेद विसरून एक दिलाने एकत्र येण्याची आवश्यकता आहे. की एकच नेता जरांगे पाटील. आता काही लोकांनी विरोध केला, सुरू केला आहे, त्यांना कोणी स्पॉन्सर केलं आहे तो विषय वेगळा आहे. ते लोक हळूहळू थकून जातील, ते बाजूला होऊन जातील. जरांगेंनी एकच टार्गेट ठेवलं पाहिजे, ते टार्गेटचं सोल्युशन निवडणुकीत आहे. मराठ्यांनी कुठल्याही परिस्थितीत या निवडणुकीत सत्ता मिळवणं आवश्यक आहे. जर त्यांना ओबीसीतून आरक्षण हवे असेल तर महाराष्ट्राची सत्ता हातात आली तर किमान केंद्र सरकार सरकारची व्यवस्थित भांडता येईल. सध्या सर्व हवेत सुरू आहे आणि कुणाला महारा देश देशात नाही असा नेता मनोज जरांगेच्या रूपाने मराठ्यांना मिळाला आहे, तर त्याला त्यांना व्यवस्थित उचलून धरलं पाहिजे, कारण काळाची ही गरज आहे.